मित्रांनो दोन हजार सत्तावीसमध्ये वन डे वर्ल्ड कप होणार आहे त्याच्या दृष्टीने विराट कोहली आणि रोहित शर्मा आता वन डे क्रिकेट खेळत आहेत विराट कोहली आणि रोहित शर्मा हे टी ट्वेंटी आणि कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती झालेले आहेत ते फक्त वनडे सामने खेळत आहेत तर दोन हजार सव्वीसमध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा किती सामने खेळणार दोन हजार सव्वीसमध्ये भारताच्या एकूण वन डे मालिका किती होणार आहेत हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत तर मित्रांनो मी आहे सोमनाथ सरगर आपण पाहत आहात क्रिकेट मराठी तर मित्रांनो दोन हजार पंचवीस मध्ये विराट कोहली आणि रोहित शर्मा या दोन्ही खेळाडूंनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आणि दोन हजार चोवीस वर्ल्ड कप जिंकल्यानंतर ते दोघे टी ट्वेंटी क्रिकेटमधून निवृत्ती झालेले आहेत तर दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कप जिंकणे हे आता दोघांचे लक्ष आहे दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कपच्या दृष्टीने ते आता खेळत आहेत तर दोन हजार सव्वीस मध्ये एकूण खेळवले जाणार आहेत तर आपण पाहूया संपूर्ण या मालिकेचे वेळापत्रक कोणत्या संघाविरुद्ध हे सामने होणार आहेत तर आता जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये न्यूझीलंड विरुद्ध वन डे सामने होणार आहेत न्यूझीलंडची टीम भारतामध्ये खेळण्यासाठी येणार आहे नंतर आयपीएल वर्ल्ड कप टी ट्वेंटी वर्ल्ड कप असल्यामुळे चार महिने गॅप आहे नंतर जूनमध्ये अफगाणिस्तान भारतामध्ये येणार आहे त्या मालिकेमध्ये हे तीन वनडे सामने खेळवले जाणार आहेत तर जुलै दोन हजार सव्वीसमध्ये इंग्लंड भारताची टीम इंग्लंडमध्ये जाणार आहे तेथे तीन वनडे सामने खेळवले जाणार आहे नंतर सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार सव्वीसला वेस्ट इंडिजची टीम भारतामध्ये येणार आहे त्या मालिकेमध्ये देखील तीन वनडे सामने होणार आहे ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार सव्वीस मध्ये न्यूझीलंडची टीम भारतामध्ये येणार आहे तेथेही ते तीन वनडे सामने होणार आहेत नंतर डिसेंबरमध्ये श्रीलंकेची टीम भारतामध्ये येणार आहे तेथे तीन वन डे सामने होणार आहेत तर अशा प्रकारे दोन हजार सव्वीसमध्ये एकूण अठरा वन डे सामने खेळले जाणार आहेत आणि या अठरा वन डे सामन्यामध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली आपणास खेळताना दिसणार आहेत नंतर दोन हजार सत्तामध्ये वर्ल्ड कप आहे तर हे अठरा सामने विराट कोहली आणि रोहित शर्मा यांच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत या मॅचेसमध्ये शानदार प्रदर्शन करून सिलेक्टर्सना उत्तर देऊन रोहित शर्मा आणि विराट कोहली दोन हजार सत्तावीस वर्ल्ड कपमध्ये सिलेक्ट होतील अशी आशा आहे तर मित्रांनो आपणास काय वाटते रोहित शर्मा आणि विराट कोहली या अठरा वन डेमध्ये हंड्रेड करतील आता झालेल्या ऑस्ट्रेलिया सिरीजमध्ये रोहित शर्मा मॅन ऑफ द सिरीज होता आणि साऊथ आफ्रिका सिरीजमध्ये विराट कोहली मॅडम द सिरीज होता तर आपणास वाटते आपण कमेश शिंदे आम्हाला कळवा आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका